दिवाळीच्या दोन दिवसानंतरही दिल्लीकरांना मोकळा श्वास घेता येत नाहीये. दिल्लीतील आजचा सरासरी एअर क्वालिटी इंडेक्स हा तीनशे बेचाळीस पर्यंत पोहोचलाय. खराब हवेचा दिल्लीकरांना प्रचंड त्रास होतोय. देशाची राजधानी दिल्लीतील हवा सध्या श्वास घेण्यासाठी अयोग्य असल्याचं निरीक्षण नोंदवलं गेलंय.
देशाच्या मोसम विभागाचा जो एल ई डी असतो ज्याच्यावरती ए क्यू I G आहे, परिसरातील हवेची गुणवत्ता जी असते ती दाखवली जाते, ती देखील दाखवण्यात आलेली नाहीये. मी आहे देशाच्या सध्या मोसम विभागाच्या कार्यालयाच्या बाहेर आणि त्या बाहेर जो एल ई डी लावण्यात आलेला आहे, ज्या ठिकाणी साधारण दिल्लीतील जी हवेची गुणवत्ता आहे ती दाखवली जाते, तो देखील बंद पडलेला आहे. आता एकंदर एक प्रश्न या निमित्ताने असं होतो की तांत्रिक बिघाड असल्यामुळे बंद पडलेला आहे, मात्र वेळ अशी आहे की दिल्लीतील सर्व हवा अनेक ठिकाणी हवा जी आहे अत्यंत घातक प्रदूषित ठिकाणी जाऊन पोहोचलेली आहे, आरोग्यास घा घातक असलेल्या स्थितीत आहे. अशा परिस्थितीमध्ये दिल्लीतील म्हणजे देशातील मौसम विभागाचा एल ई डी बंद आहे हे आश्चर्यकारक आश्चर्यकारक आहे. फक्त हाच नाही तर शेजारी विज्ञान विभाग म्हणून पृथ्वी विज्ञान विभाग कार्यालय आहे, त्याचा देखील एल ई डी जो आहे तो बंद पडलेला आहे. दिल्लीतील अनेक ठिकाणी अशा पद्धतीने जे दिल्लीची हवेची गुणवत्ता दाखवणारे एल ई डी जे आहे ते बंद असल्याचं पाहायला मिळतंय. याचं कारण नक्की काय आहे हे समजलेलं नाहीये. हा तांत्रिक बिघाड आहे की दिल्लीतील हवेची गुणवत्ता अत्यंत खराब स्थितीत पोहोचलेली आहे हे देशाला कळून कळूच द्यायचं नाही असा काही प्रयत्न यामधून दिसतोय का, हा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. या ठिकाणी देशाचा असा मॅप लावण्यात आलेला आहे, यामध्ये आपला महाराष्ट्र देखील या ठिकाणी पाहायला मिळतो. एकंदरीत जर पाहिलं तर हे देशाचं मोसम विभागाचं केंद्र आहे आणि या मोसम विभागाच्या केंद्राच्या बाहेरचा हा एल ई डी देखील बंद पडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता हा एल ई डी बंद करून ठेवण्यात आला आहे की तांत्रिक बिघाडामुळं हा बंद पडलेला बंद ठेवण्यात आलेला आहे का बंद पडलेला आहे हा प्रश्न आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल कपूरसह शिवाजी काळे, pudhari news, दिल्ली.